देह हे काळाचे धन कुबेराचे,
तुकोबाराय वर्णन करतात, देह हे काळाचे, धन कुबेराचे, आणि येथे मनुष्याचे काय आहे? देह काळाचा, धन कुबेराचा, आपलं काय? काही नाही. कशाचा अहंकार धरायचा? हा? काय आपलं आहे की जे आपण सांगू शकतो? सखाराम तुकाराम सखुबाई ठोकुबाई हे नाव तरी आपलं आहे का? काल बोललो मी, बाराव्या दिवशी चार गल्लीतल्या चार महिला मंडळी येतात आणि कानामध्ये कुर्र करून आपल्याला नाव देऊन जातात. दिलेलं आहे, आपलं आहे तरी काय? काही नाही. मग अहंकार धरायचा कशाचा? का अहंकार धरायचा? जो अहंकार या जीवाला नरकाला घेऊन जातो त्या अहंकाराच्या आहारी आपण पडायचं का? पडायचं नाही. पण नारद महर्षीला त्या अहंकाराने ग्रस्त केलं, नारदानं अहंकाराने ग्रासलं.
एका ठिकाणी सांगून नारदांचं मन मोकळं झालं नाही, मग ते नारद परत वैकुंठ लोकाला गेले आणि वैकुंठ लोकाला जाऊन विष्णू परमात्म्यासमोर आपली कहाणी मांडली. विष्णू भगवंतासमोर देखील हेच हाच विषय मांडला. मी कुठं गेलो होतो, काय केलं होतं, कामदेवाला कसं हरवलं. भगवंतानी विचार केला. तसं तर नारदासमोर परमात्मा व्यवस्थित बोलले, पण मनामध्ये विचार केला परमात्म्याने, माझ्या भक्ताला अहंकार झालेला आहे. आणि भगवंताचं एक हे बघा, तुम्ही पूजा कमी करा, हा भगवंत म्हणतात तिळभर जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. तिळभर जरी अभिमान झाला ना तर भगवंताला तो मेरू पर्वता एवढा वाट वाटत असतो. म्हणून भक्ताचा अहंकार परमात्मा कधीच सहन करत नाही. श्रीमद भागवतामध्ये कथा येते, अभिमान झाला उद्धवाला, उद्धवजींना अभिमान झाला, माझ्यासारखा बृहस्पतींचा शिष्य, वेदशास्त्र पारंगत, वेदांताचं पाणी पाणी केलेला.